भाजपाचे राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांचे पुतणे रोहिदास कर्डिले आणि देवीदास कर्डिले यांनी समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी नगरमध्ये राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपाचे दिग्गज आमदार शिवाजी कर्डिले यांच्या पुतण्यांना राष्ट्रवादीत प्रवेश देऊन मोठी खेळी खेळली आहे. आमदार कर्डिले यांचे पुतणे रोहिदास कर्डिले यांनी नगरमध्ये ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार अरुण जगताप, घनश्याम शेलार, राजेंद्र फाळके आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यात भाजपा सरकारला अपयश आलं आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम फक्त राष्ट्रवादीच करू शकत असल्यानं पक्षांतर केल्याची माहिती रोहिदास कर्डिले यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे जिव्हाळ्याचा, आज दुष्काळ पडलेला आहे. त्या दुष्काळासाठी जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी, पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी, या सर्व बाबतींचे विषय सोडवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतोय. उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये निश्चितच राष्ट्रवादी पक्षामार्फत पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. पवार साहेबांच्या सरकारमध्ये कारकिर्दीमध्ये कृषीमंत्री असताना पवार साहेबांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप काळजीपूर्वक प्रश्न सोडवले आणि शेतीचा असेल तो प्रश्न, फळबागेचा प्रश्न असेल, खरीपाच्या पिकाच्या बाबतीतला प्रश्न असेल, जनावरांच्या छावणीचा प्रश्न असेल, 11-11 महिने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी छावण्या चालवल्या आणि या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं मागच्या कार्यकाळामध्ये आणि पुढच्याही कार्यकाळामध्ये निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार हे निश्चितच पवारसाहेब मार्गदर्शन करून सर्व शेतकऱ्यांना जीवदान देण्याचं काम करणार आहेत. आणि येणारा जो दुष्काळ आहे हा दुष्काळाला सामोरण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने सामोरं जाण्याची आवश्यकता आहे. आज पाहतोय आपण सर्व या ठिकाणी जानेवारीमध्ये घोषणा होऊनही आज मार्च उलगडत आलाय तरी गाव तिथं छावणी अजून झालेली नसून सर्वसामान्य शेतकऱ्यांचा तो प्रश्न अजूनही प्रलंबित दिसतोय. आणि चाऱ्याच्या बाबतीत असेल, फळबागेच्या बाबतीत असेल, कुठलंही अनुदान या ठिकाणी सरकारने अजूनही कुठलं केलेलं नव्हतं आणि आज तगायतही नाही आहे.
प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.